आडगाव या गावातील रहिवासी 40 वर्षीय तरुण हा आपल्या घरी सांगून गेला की मी शेतात जाऊन येतो. शेतात जाण्यासाठी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता घरून बाहेर गेलेला हा तरुण नंतर घरी परत आलाच नाही. या तरुणाचा 2 दिवस सर्वत्र शोध घेतला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने शुक्रवार दिनांक 1 march रोजी दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. आडगाव या गावात रवींद्र उर्फ नितीन उत्तम पाटील वय 40 हा तरुण राहतो. हा तरुण आपल्या घरी सांगून गेला की मी शेतात जाऊन येतो. 40 वर्षीय तरुण शेतात जाण्यासाठी निघाला आणि नंतर तो घरी परत आलाच नाही. या तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र हा 40 वर्षीय तरुण कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात भरत उत्तम पाटील यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अस्लम खान दिलावर खान करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.